श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयात ग्रंथालय उपभोक्ता प्रशिक्षण वर्गात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे मार्गदर्शन. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पांढरकवडा येथील ग्रंथालय विभागाच्या वतीने ग्रंथालय उपभोक्ता प्रशिक्षण वर्ग व आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावर एकदिवसीय प्रशिक्षण वर्गाचे आयोजन दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस खंडारे सर होते, तर प्रमुख वक्ते म्हणून एस पी एम गिलानी महाविद्यालय, घाटंजी येथील ग्रंथपाल डॉक्टर विवेक जगताप सर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून इंग्रजी विभागाचे प्रमुख डॉक्टर ए व्ही रेळे सर उपस्थित होते. या प्रशिक्षण वर्गाचे आयोजन व नियोजन ग्रंथालय विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संदीप सत्तुरवार यांनी केले. आपल्या प्रास्ताविकपर भाषणात त्यांनी विद्यार्थ्यांना ग्रंथालयातील विविध सेवा, सुविधा तसेच आधुनिक युगात कृत्रिम बुद्धिमत्तेचे वाढते महत्त्व याबाबत सविस्तर माहिती दिली. ग्रंथालय हे ज्ञानसंपादनाचे ज्ञानसन केंद्र असून तंत्रज्ञानाच्या सहाय्याने त्याचा वापर अधिक परिणामकारक पद्धतीने करता येतो, असे मत त्यांनी व्यक्त केले. प्रमुख वक्ते डॉक्टर विवेक जगताप यांनी विद्यार्थ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मूलभूत संकल्पना, त्याचे शिक्षण व संशोधन क्षेत्रातील उपयोग तसेच ग्रंथालय व्यवस्थापनातील बदल याबाबत मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की कृत्रिम बुद्धिमत्ता ही केवळ संगणकशास्त्रापुरती मर्यादित नसून शिक्षण, उद्योग, वैद्यक व सामाजिक क्षेत्रातही तिची भूमिका वाढत चालली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर ए व्ही रेळे यांनी विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याचे आवाहन केले. विद्यार्थी जीवनात एआयचा वापर अभ्यासासाठी, माहिती संकलनासाठी व वैचारिक विकासासाठी कसा करता येईल, यावर त्यांनी विशेष भर दिला. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन कुमारी किरण भोयर यांनी केले, तर कुमारी अदिती विजय मोहुर्ले यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीकांत भाऊ मेश्राम व सतीश भाऊ आरेवार यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रशिक्षण वर्गाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून ज्ञानार्जनाची नवी दृष्टी प्राप्त झाली, असे सर्वांचे एकमत होते. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.
ते Give me the summary of the file attach, P D F file attach. असं इंग्लिशमध्ये लिहा किंवा नाही इंग्लिशमध्ये आपल्याला लिहिता येत किंवा आपल्याला होऊ शकतं मराठीत करायचं आहे तर तिथे मराठीत लिहा. सोबत जोडलेल्या फाईल्सची मला समरी करून द्या असं लिहायचं असतं थोडक्यात सोपी शब्दामध्ये, कारण ए आय हे नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंगवर काम करते, एन एल पी. लक्षात ठेवा हे शब्द, natural language processing. Natural language म्हणजे काय, आपण आपसामध्ये जे बोलतो की नाही ती भाषा, ठीक आहे. त्यासाठी काही विशेष असे कोड्स म्हणा किंवा असं जे कॉम्प्युटरच्या मध्ये वापरल्या जातात त्याची गरज नाही, ठीक आहे. हे समजलं तुम्हाला? एवढंच नाही तर तुम्हाला कुठे जॉब इंटरव्ह्यू आहे, आता मी हे सगळं करून दाखवत नाही, जर मला आज प्रॉपर जर सगळं असतं आपण पुढल्या वेळेस त्याप्रमाणे येऊ तर मी तुम्हाला सगळं करून दाखवलं असतं, परंतु काय आता मी थोडक्यात एक उदाहरण दिलं आणि त्याप्रमाणे थोडंसं तुम्ही लक्षात घ्या. काय काय करू शकतो आपण करिअरच्या दृष्टीनं चॅट जीपीटीचा उपयोग. तुमचा समजा एखादा इंटरव्ह्यू आहे, बरोबर, इंटरव्ह्यू साठी तुम्हाला त्याची तयारी करायची आहे, कळलं का? तर काय कराल मग, आपल्याला सुचत नाही की मी कोणते प्रश्न येईल मला, कोणत्या त्या प्रश्नाचे मी उत्तर कशा चांगल्या प्रकारे देऊ.
गायक आहे, म्हणजे तुम्ही स्वतः पण तुमचं गाणं करून ऑनलाईन पण पब्लिश करू शकता. त्याच्यासाठी काही तुम्हाला आवाजाची गरज नाही, म्युझिकची गरज नाही. हे सर सुनो सी सुनो ॲप यावर तुम्हाला हे गाणं तयार करता येते आणि ते गाणं तुम्ही पब्लिशही करू शकता, आपल्या मित्रांना पाठवू शकता. तुमच्या जर कविताची एखादी कविता करतात, आता पहा याच्यात मी जगताप सरचं नाव याच्यावर मुद्दाम टाकलं का सर म्हणजे आणलं सर कुठून शोधून, तो विषय नाही ठेवायचा होता म्हणून मी जगताप सरचं नाव या गाण्यात टाकलं आणि ते गाणं इथंच तयार झालेलं आहे. याचं एक तुम्हाला एक हे तर ए आयचा वापर कसा होतो आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये, जसं शेअर मार्केटपासून हर क्षेत्रामध्ये ए आयचा वापर केला जातो आहे. अभ्यासामध्ये तुमच्या बघा चॅट जी पी टीचा वापर तुम्ही करता. माझ्याचकडे किती विद्यार्थी येते, सर आम्हाला हे करायचं आहे, चल चॅट जी पी टी, चला ठीक आहे, चॅट जी पी टीचा पण वापर करता, त्यातून अभ्यासही करता तुम्ही. अशा प्रकारचा अभ्यास तुमचा याच्या माध्यमातून होऊ शकते. तर आजच्या या कार्यक्रम.